नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राहुल गांधी यांच्या खटल्याबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. सन 2019 रोजी राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्या उमेदवारीला आव्हान देण्याच्या हेतूनं जिग्नेश नावाच्या एका कर्नाटकाच्या व्यक्तीने इलाहाबाद हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि राहुल गांधी हे निवडणूक लढू शकत नाहीत, कारण राहुल गांधी यांच्याकडे दोन दोन देशाचे नागरिकत्व आहे. त्यामुळे दुहेरी नागरिकत्व असलेल्या माणसाला भारतामध्ये निवडणूक लढवता येत नाही आणि राहुल गांधींना निवडणुकीपासून दूर ठेवण्यासाठी या पद्धतीनं एक याचिका दाखल केली होती. आणि त्या याचिकेसंदर्भात इलाहाबाद हायकोर्टानं गृहमंत्रालयाकडं माहिती मागवली आणि राहुल गांधी यांच्याकडं दुहेरी नागरिकत्व आहे काय, म्हणजे भारताचं आणि ब्रिटनचं, या संदर्भामध्ये चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलं. परंतु गृहमंत्रालयाला राहुल गांधी यांच्याकडे दोन दोन देशाचे नागरिकत्व आहेत असा कुठलाही पुरावा देता न आल्याने हायकोर्टानं सदरचा दावा फेटाळून लावला आणि राहुल गांधी यांना बरी केलेला आहे. एकूण राहुल गांधी यांना देशातून दूर करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला, परंतु विरोधक त्यामुळे अपयशी ठरलेले आहेत आणि राहुल गांधी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आणि राहुल गांधी यांना या केसमध्ये हायकोर्टाने बरी केल्याबद्दल हायकोर्टाला धन्यवाद. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.